नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
प्रकारच्या आंदोलनातून महाराष्ट्रभर चर्चेत राहिलेले आहे. त्याच्यात आपण अ, शेतकऱ्याचे आंदोलन असेल, विविध आ, श वंचित घटकांचे लाभ असेल, त्यासाठी आपण आंदोलन केलं आहे. मग आपण तळेगाव या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या मागण्यासाठी बी आंदोलन केलं होतं. तर या हा हा प्रश्न आपण अ, पुढं कसा घेऊन जाणार आहे किंवा लोकसभेच्या पद्धतीत लोकसभेच्या माध्यमातून तुम्हाला मांडावा असं कसं क काय अशा प्रकारे वाटतंय?
आम्ही ज्या ज्यावेळी समाजावर अन्याय झाला, मग तो कुठलाही समाज असेल व शेतकरी असेल, त्या त्यावेळी आवाज उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तो शेतकऱ्यांचा विहिरीचा प्रश्न असेल किंवा या तळेगाववाडीमधील मुस्लिम बांधवांचा विषय असेल. आपण बघितलं असेल की आपण ज्यावेळी दोन लाख रुपये पंचायत समिती कार्यालयासमोर उधळले होते, त्यावेळी त्या तदनंतर चाळीस हजार रुपये जो विहिरीचा रेट ठरला होता तो शून्यावर येऊन या ठिकाणी सहा हजार विहिरी या तालुक्याला आमच्या मिळालेल्या आहेत. आणि आपण बघता भोकरदन असेल, जाफराबाद असेल, त्या ठिकाणी त्या जालन्याचा भाग असेल, सन्माननीय खासदारांनी तिकडे विहिरी दाबून ठेवलेल्या आहे. शेतकऱ्यावर ते अन्याय करत आहे. शासन, केंद्र शासन, राज्य शासन जो लाभ देतो तर केंद्र शासनाच्या एका मंत्र्याने अक्षरशः शेतकऱ्याची पिळ शेतकऱ्याला अडवून ठेवलं आहे, शेतकऱ्याची पिळवणूक ते करत आहेत.
अ, निश्चित तुम्ही अ, खासदार रावसाहेब दानवे यांच्यावरती आता जो आरोप केला आहे की ज्यांनी आंदोलन मिळू दिलं नाही वगैरे नाही, तर त्यांच्या त- तुमची लढाई आता थेट त्यांच्याशी, काय वाटतंय तुम्हाला याबद्दल?
माझी लढाई खासदार रावसाहेब दानवे पाटील यांच्याशी नाही आहे, माझी लढाई विकासाशी आहे. त्यांनी जो विकास आपल्याला दिला आहे तो विकास एकदम भूलथापा पडणारा विकास आहे. जालन्याची आरोग्य व्यवस्था एकदम खालावलेली आहे, जालन्याची शिक्षण व्यवस्था एकदम खालावलेली आहे, जालन्याचे शेतकरी त्रस्त आहेत. जालन्यात ज्या वेळेस माझ्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडतो त्यांच्या प्रश्नावर वाचा फेडा फोडायला त्या ठिकाणी लोकसभेत कोणी नाही आहे. आमच्या आरक्षणावर लोकसभेत बोलायला कोणी नाही आहे. आमच्या या ठिकाणी विहिरींच्या मुद्द्यावर, घरकुलांच्या मुद्द्यावर बोलायला कोणी नाही. आणि म्हणून ही लढाई त्यांच्या विकासाविरुद्ध जनतेला जो विकास हवा आहे त्या विकासासोबत आहे.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.